मुश्रीफ साहेबांच्यासाठी या रंगमंचावरती मी सादर करत असताना या रंगमंचावरती फक्त 2च मिनिटं घेतो तुमचे, की मी आता बाहेरून जाताना, म्हणजे विषय माझा येण्याचं पण नव्हता, पण आता बाहेरून जाताना मी मुश्रीफ साहेबांचा बोर्ड बघितला आणि खास माझं देखील योगदान या कार्यक्रमाला असावं असं मनामध्ये वाटलं. जरा माझ्यासाठी नाही, साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. या ठिकाणी एका शेरनं कार्यक्रमाला सुरुवात करतो. शब्दा शब्दांकडे लक्ष असावं. खास साहेबांसाठी गाणं लिहिलेले. धन्यवाद. शाई नव्हे तो बोरूचा टाक आहे, कार्य तयाचे निस्वार्थी आणि पाक आहे, आणि म्हणून आतापर्यंत मुश्रीफ साहेबांचा विरोधकांवरती धाक आहे. तुमच्या टाळ्या सगळ्यांच्या मिळाल्या तर भारी होईल. जोरदार. राष्ट्रवादीचा पक्ष आहे कर्तव्य दक्ष, राष्ट्रवादीचा पक्ष आहे कर्तव्य दक्ष, नाही कुणाच्या धाकात, नाही कुणाच्या धाकात. मुश्रीफ साहेब आमचे शोभून दिसतात नेते लाखात. मुश्रीफ साहेब आमचे शोभून दिसतात नेते लाखात. मुश्रीफ साहेब आमचे शोभून दिसतात नेते लाखात. आमचे शोभून दिसतात नेते लाखात. साहेबांची महती संपूर्ण महाराष्ट्राला आहे. साहेबांनी लॉकडाऊन मध्ये संपूर्ण महाराष्ट्राला मदत केलेली आहे आणि मी त्यातलाच एक कलाकार आहे. कार्य त्यांचे पाहुनी वैरी मनी लाद, कोल्हापूर शहरात आहे ते नाक. हा नेता हा खंदा जसा रुपया बंदा, हा नेता हा खंदा जसा रुपया बंदा, नाव गाजवितो मुलखात, आमचे शोभून दिसतात नेते लाखात. मुश्रीफ साहेब आमचे शोभून दिसतात नेते लाखात. मुश्रीफ साहेब आमचे शोभून दिसतात नेते लाखात. मुश्रीफ साहेब आमचे शोभून दिसतात नेते लाखात. तुमच्या टाळ्या सगळ्यांच्या जरा जोरदार झाल्या पाहिजे, जोरदार. गरिबांच्या हितासाठी लढणारा आहे, अन्यायाच्या विरोधात भिडणारा आहे. या लोका सावरलं आणि गरिबांना तारलं. या लोका सावरलं आणि गरिबांना तारलं. नाही कुणाच्या धाकात, नाही कुणाच्या धाकात. मुश्रीफ साहेब आमचे शोभून दिसतात नेते लाखात. मुश्रीफ साहेब आमचे शोभून दिसतात नेते लाखात. मुश्रीफ साहेब आमचे शोभून दिसतात नेते लाखात. जरा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. मुश्रीफ साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अखंड विश्वाला आज हा संदेश पोहोचलेला पाहिजे. धन्यवाद.